सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकार एजाज हुसेन मुजावर यांचं निधन झालं आहे. अभ्यासू आणि व्यासंगी पत्रकार म्हणून त्यांचा परिचय होता असे एजाज हुसेन मुजावर यांनी गुरुवारी जगाचा निरोप घेतला. संचारपासून त्यांनी पत्रकारितेला सुरुवात केली. स्वर्गीय रंगांना वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पत्रकारितेचे धडे गिरवले. जिल्ह्यातील विविध पक्षांच्या नेत्याशी त्यांचा थेट संपर्क होता. गेल्या अडतीस वर्षाचा त्यांचा पत्रकारितेचा प्रवास अखेर आज संपला. सोलापूर शहरातील राजकीय सामाजिक घटनांची त्यांच्याकडे खडानखडा माहिती होती. एका अर्थाने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील घडामोडीचा संदर्भ ग्रंथ म्हणूनच त्यांना सर्वजण ओळखत होते. निस्पृह, निरपेक्ष, धाडसी पत्रकारितेचा मानदंड असा त्यांचा लौकिक होता. शहर जिल्ह्यातील राजकीय नेते त्यांचा सल्ला घेत असत. त्यांनी अनेक नवोदित पत्रकारांना मदत केली आहे. कोणताही संदर्भ त्यांच्याकडून नवोदित पत्रकार जाणून घेत असत. मागील चार महिन्यापासून त्यांना आजार जडला होता. वैद्यकीय तपासणीमध्ये त्यांच्या मेंदूवर गाठ आल्याचं निष्पन्न झाल्याने त्यांना तातडीने मुंबईच्या रिलायन्स हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र या शस्त्रक्रियेनंतर काही काळ त्यांना आराम मिळाला. मागील आठवड्यात पुन्हा त्रास झाल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यांची गुरुवारी सकाळी सव्वा नऊ वाजता प्राणज्योत मालवली. त्यांच्यावर सायंकाळी साडेपाच वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांची अंत्ययात्रा थोरणा मंगळवेढा तालीम येथील त्यांच्या निवासस्थानापासून निघणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.